करू का? कर. दादा, आज सर्वप्रथम आज कडाव फाटीमध्ये म्हणजे आपल्या तुमच्या मैदानातून म्हणजे तुमच्या घरी आज जो मैदान आहे, हा जो आयोजन वगैरे कसं आहे दादा, त्याबद्दल काय सांगाल आज?
आज आयोजन शिवजयंतीनिमित्त सुदाम पावळे यांनी आयोजन ठेवलेलं आहे आणि आज बघू आता काय तुम्ही बघितलंच असेल आता मैदानामध्ये आल्यावरती.
आणि दादा, आज खरं तर आपला आज राजा घरच्या मैदानाला पाहिजे होता, पण त्याच्या पायाला काय दुखापत झाल्यामुळे त्याला काय तुम्ही काय उतरवलं नाही, तर उतरवलं नाही, पण तुम्ही आज लाराला आज इथे घेऊन आले, त्याबद्दल काय सांगाल दादा?
हो, कसं आहे, राजा आणि लाराची ही आमची एक पाच सहा मैदानं फायनल आहेत त्यांच्या. तर सतत आमची गाडी फायनल गाडी पळवली की आमची राहत होती फायनलला प्रत्येक मैदानामध्ये. तर मग राजाची जागा चालवायला लाराला आणलेला एक म्हणजे एक राजा नाही तर राजाची उमेद आम्हाला उमेद होती का राजा पाहिजे म्हणून. पण राजा आज गावच्या घरच्या मैदानाला नाही येत नसल्यामुळे तर मग एक त्याचाच भाऊ लारा म्हणून तो आपण उतरवला आहे.
आणि दादा, पूर्ण तालुक्याला जी आस होती म्हणजे का बाबा आपल्या घरचा मैदान आहे कडावचा, कमसे कम राजा तर येईलच म्हणजे असं लोकांना वाटत होता, पण आज त्याच्या दुखापतीमुळे तो आला नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याच्याबद्दल काय सांगायचं आता मला पण ते सांगायला बरोबर वाटत नाही, काय सांगणार. बैल आज नाही आपला ना येईल एक लवकरात लवकर बैल बरा होऊ दे. तुम्ही सर्वांनी प्रेम देऊन तो लवकर प्रार्थना करा की बाबा लवकरात लवकर राजा येईल, परत मैदान ठेवू न ठेवू त्याला आमची गोष्ट आहे, पण ठेवू असा प्रयत्न करू. बारा झाला तर लवकरच मोठं मैदान अगं वेगळं अजून काहीतरी वेगळं मैदान आपण ठेवू. फक्त एक ला राजा लवकर बारा झाला तर बघू.
आणि दादा, शक्यतो शंभर टक्के ना आपल्या गणपती बाप्पाचा कडावच्या आपल्या आशीर्वाद देखील आहे राजाला का तो लवकरात लवकर बरा होईल. आणि दादा, जो आज तुम्ही जो पायरा केला म्हणजे आपण तुम्ही जो उतरवला तो तुमच्या नियोजनामध्येच उतरवला ना
हो, आपल्या नावाने बैल उतरलेला आहे माझं नियोजन.
आज मुंबईमध्ये?
हो हो, कडाव श्री बालदेव प्रसन्न कडाव या नावानेच बैल उतरलेला आहे.
आणि दादा
म्हणजे आपण जे गेली एकवीस वर्ष शर्ती क्षेत्रात आहे मी या ते श्री बालदेव प्रसन्न कडाव या नावाने मी शर्ती करतो, त्याच नावाने बैल उतरला आणि याच्या पुढे पण त्या नावाने बैल पडणार. आता
आणि दादा खरं बघायला गेलं तर लाराचा आज फर्स्ट टाइम म्हणजे मुंबईमध्ये पहिल्यांदाच तो बिंजोडमध्ये पळणार आहे,
आता कसं आहे, महाराष्ट्राचा महाराष्ट्रामधला एक आगळा वेगळा बैल एक लारा आणि सगळ्या महाराष्ट्रामधला एक खूप मोठा म्हणजे नामांकित बैल आणि एक वेगळं काहीतरी म्हणजे आज मुंबईमध्ये असं कोणी असं नाही केलेलं की वेगळं काहीतरी बैल आपण तो आणलाय आणि आज आपल्या घरच्या मैदानात मी आणून दाखवलेला आहे बैल आपल्याला आलेला
नामांकित बैल, आणि आज तो तुमच्या स्वतःच्या नावात देखील पळणार आहे.
शंभर टक्के आपल्या.
आणि दादा, काही जे मैदानं वगैरे झाली लाराची त्याच्यामध्ये देखील आपला राजा पळालेला होता आणि भरपूर अशा देखील त्यांनी फायनली देखील केल्या आहेत.
हो हो हो,
आणि दादा, वैशिष्ट्य म्हणजे या बैलामध्ये तुम्हाला काय असं वैशिष्ट्य वाटतं?
ते बैलामध्ये काय आहे म्हणजे तसं मला गेलं तर बैलाला काय शरीरयष्टी पण एवढी काय हे नाहीये, पण तरी पण बैलाचं पळ पळ हे बघितलं तर असा बैलाला कुठलंच पळ नाहीये.
बरेच बैल आहेत, बरेच बैल पाहिली आपण, पण या बैलाचं पळ जे आहे ते एकदम वेगळंच पळ आहे.
आणि दादा, ज्या वेळेस राजामध्ये जे लाराचा पायरा केला त्यावेळेस तुम्हाला कुठेतरी असं वाटलं असेल का बाबा लारा हा चांगला पळतो म्हणून तुम्ही त्यावेळेस पायरा वगैरे केला?
नाही, शंभर टक्के ते रा- लारा पण खूप नामांकित झाला होता, राजाचा पण चालू होतं, पळ चालूच होतं. पण त्याच्यामध्ये अ, ब- गोट्या पैलवान आहेत, नंदू सांगडे असतील, सचिन मामा असेल, पुण्यातली मंडळी सर्व असतील, त्यांच्या नियोजनाने आम्ही अ, तो पायरा आम्ही त्या टायमाला केला होता. त्या टायमाला आम्ही ते नियोजन करून सगळ्यांनी एकत्र करून आज पण त्यांच्या नियोजनामध्येच मुंबईला बैल उतरतो आणि त्या नियोजनामध्येच बैल पडणार आमचा.
आणि दादा, एक लास्टचा प्रश्न असेल दादा, जो येणारा मैदान असेल आता एकतीस आता एकतीस तारीख तर आज आहे आणि जो घाटावर जो येणारं मैदान असेल लवकरात लवकर आपला राजा आणि लारा दिसेल का पलताना?
हो. तरी अजून एक दीड महिना जाईल राजाला, तसं करून लवकर नाही काढणार बैलाला मी बाहेर. पहिले नाही पळायला झालं पण त्याचा तो सुखरूप उभा राहायला पाहिजे, हीच आपल्याला अपेक्षा आहे. तर बाबा आता पळ, कारण की त्यांनी नाव खूप केलेलं आहे, अजून काय करायचं राहिले त्याच्यापासून. आता कुठला महाराष्ट्रामधला बैल नाही का त्याची गाडी त्यांनी मारलेली नाहीये, आता एकही बैल राहिलेला नाही का राजाने त्याची गाडी मारलेली नाहीये.
आणि दादा, आज लाराला देखील तुम्ही मुंबईत उतरवला, असंच तुम्ही प्रत्येक टायमाला त्याला उतरवता आणि तुमचा देखील नाव आज मोठा होईल आणि त्यांचं देखील होईल.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
आणि आज एखाद्या गरीबाचा बैल जर तुम्ही उतरवता तर हा तुमचा मोठेपणा आहे.
नाही, गरीबाचा नाही म्हणता येणार, ते पण चांगले नामांकित आहेत, गरीब नाही म्हणता येणार. अं, गोठ्या पैलवान वगैरे झाले, अं, आपले नंदू सांगडे, सचिन मामा वगैरे झाले, हे पण अं, मोठी व्यक्तिमत्व आहे, नाम असं नामांकित आहेत ते पण, असं नाहीये. एक दोस्ती खातीर आपल्याला त्यांनी लारा दिलेला आहे.
आज त्यांच्या दावणीला देखील एवढा चांगला बैल आहे.
हो हो, शंभर टक्के.
आणि दादा धन्यवाद, तुम्ही मला थोडी माहिती दिल्याबद्दल. भेट.